उठा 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 उठा. अरे इकडं इकडं. पप्पाच्या डोक्यावर चढून गेला. ओ का पप्पाच्या डोक्यावर बसायचं होतं का? मानेवर चढून गेला का पप्पाच्या? ए मामा चष्मा सोड सोड सोड, चष्मा दे दे मला. Good boy. कसलं सोनं लगू बाई माझं, मग मला दिसतच नाही. उतर चल खाली. या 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 खाली या. इथं पप्पाच्या डोक्यावर पाय ठेवून ये. पप्पाच्या डोक्यावर पाय ठेव. ये ये. हा इथं इथं य य. हां हळू हळू. हां नीट ठेव, इथं सेंटर बघून ठेव. अरे पाय नाही ठेवलं पप्पाच्या डोक्यावर. हां अरे बापडे अरे बापडे अरे बापडे अरे बापडे पाय. अय्यो किती आगाऊ आहे. खाली पाय ठेवा नाही, पप्पाच्या हातावर पाय ठेवते. आगाव का पप्पाच्या डोक्याशिवाय चढता येते का तुला? आगाव आगाव आगाव. हानू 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 का तुला हानू? चड्डी घालून घेती, कसलं खाली फेकतोय? तुझी आहे तर. चल आवर, चल आंघोळीला. Bye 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 bye. Hello hello तू कर. ओय एकटी एकटी बाजारला नको जाऊ, नको जाऊ, एकटी एकटी बाजारला नको जाऊ. आंघोळ झाली देवाची इथं आणि त्याचे बाबा पण इथं आवरलंय. आता दोघं फिरायला जातील आणि आपलं राहिलेलं वर्क आता मी कंप्लीट करून घेते. चांगली मिसळ ठेवली आहे टन टणांग, कारण मला उपवास आहे आणि मला जायचं आहे सवासीन म्हणून. त्याच्या पप्पा पुरती लादी आणली मी, नंतर संध्याकाळी घेऊन येईल मी, पण संध्याकाळी तिकडे जेवून येणार त्यामुळं काय माहिती. मिसळ होती आपली, इकडे पाणी ठेवलेलं आहे आणि ती देवाची आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. चला मग आता जायचं आहे आम्हाला आमचं काम करायला. खेळणीवाला आला होता आणि मग मी देवासाठी ती खेळणी घेतली. देवा अजून दाखव बाळा, हे बघा.
तुझ्या कोण नाही वाजत. हा हा वाजव असे गोल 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 गोल. हा. अयो लागलं ना माझ्या हाताला. वाजवा, खेळा, जसं जमन तसं खेळा.
वगैरे करून ठेवलेला की असं असं म्हणजे आता जॉब करत होतो मी, तिथलं सुट्ट सोडतोय म्हणून आता नाही का.
टडांग, अशा प्रकारे मस्त सड्डन झालंय माझं ब्लाऊजचं बॅक साईडचं वर्क. आता चालले मी मोरेताईला द्यायला. करून घ्या. इथं खूप अवघडच होतं हे जरा, इथं काहीतरी वेगळी आयडिया शोधून काढावं लागणार आहे. बोन ठीक आहे, चला आत्तापर्यंत हे मस्त असं फिनिशिंगमध्ये आलं आहे. वाटलं नव्हतं एवढं भारी होईन. <laughs> असं लेस लावल्यामुळे वाटतंय, पण लेस नाही, आपण वर्क केलं आहे वर्क. बॅक साईड कशी तुम्हाला दाखवते, हे बघा, अजिबात दोरा दिसत नाही आपला कसा लावलाय काय. आणि याला फक्त आता टीप मारायला लावायची आहे. वाटलं त्याला ग्लू लावू शकते मी, लावून टाकते, कशाला टेन्शन घ्यायचं. बाकीकडे झालंय. चला मग जाते मी, देते मोरे ताईला नेऊन.
नाही नाही नाही.
देवा चल खाऊ खायला. एक, एक, एक. हा धर ना, धर धर धर, खाऊ खाऊ खाऊ.
त्याला घेऊ पण जाऊ का खोंडात ते सांग.
तुझी म्हणजे धर, नाही खाऊ घाल ना.
मा म्हणे कोणा कोणाला सांगत असेल तर मला नंबर पाठवून ठेवा आता मा.
शूज दाखव, चला चला करा, शूज दाखवा. ए म्हणजे गुड बॉय. अली
कुठे
उभा राहा. चला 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 चला. देवा चाललाय पप्पा सोबत फिरायला आता, पण बेल्ट घेऊन जा हा देवा, बेल्ट घेऊन जा, कान टोपी पण घाला. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, बेल्ट घेऊन जा.
उगाच धुवायला टाकते तू माहिती का?
जाऊ दे.
लेपत बसती.
तशी भेटेल ना त्याकडे मग?
नाही आता. बाय. देवाला बेल्ट लावला, लाईट गेली. Bye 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 bye. लवकर या फिरून.
बसले ना व्यवस्थित?
हा.
त्याला टाईट होत नाहीये ना?
नाही, टाईट नाही, लूज आहे. कॅरियरवरच आहे तो. हे बाय. जा, कुठं चालला? हा. डुबू बाय.
बाय डुगू.
डुगूला दुसरी मम्मी आणता.
जा आणा, तिसरी आणा, चौथी आणा, आफ्रिकन आणा.
घेऊन जायचं ना मागे बसून.
मला लय कंटाळा आलाय. ते बसली पाहिजे ना येताना. बेल्टाकडे जास्त लक्ष देऊ नको. देवा देवाचे पप्पा अडकले होते, मी त्यांना आणायला गेले, कारण की खूप ट्रॉफिक झाला आणि खूप वेळ झाला होता. मग ज्योतीन त्यांच्या इथं ते थांबलेले होते आणि मग मी तिकडे गेले आणि बघितलं ना, मग रिक्षातून उतरून घेतलं होतं. मी खूप लांबपासून चालत आले होते, कारण फुल ट्रॉफिक जाम होतं. फायनली मी पोचले होते. देवा बघ माझी कशी वाट बघत होता. <laughs> ते वर गेले, देवाला बघा किती आनंद झाला आता. कशाला आला मग हिंडायला?
ते पोटभर जेवण झालं.
काय खाल्लं?
आता नसते तुझ्याकडे.
ही.
चल म्हण बरं, ये म्हण.
चल, येणार ना मग काय? Bye bye bye. आता मी घरी चाललो. आजचा व्हिडिओ एवढाच. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मस्त. आज आमचा हायवे पूर्ण ब्लॉक होता आणि आता वाजलेले आहेत 12:30 आणि आम्ही चाललोय आमच्या घरी. बाय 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 करते हो. Bye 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 bye.